नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील देवा गृप संघटना यांचा महामेळावा सोनाळे ग्राउंड येथे आयोजित करण्यात आला होता. देवा ग्रुप फाउंडेशनचा मेळाव्याचे आयोजन, संयोजन, नियोजन महाराष्ट्र अध्यक्ष सुजित पप्पाभाई ढोले व सचिव तानाजी भाऊ मोरे, नितेशजी कासार महाराष्ट्र उपाध्यक्ष व सर्व देवा ग्रुप पदाधिकारी यांच्या वतीने ज्ञानेश्वर शिर्के, रवी पाटील, अभिजित शेख, सौ अश्विनी ढोले, सौ मनीषा मोरे, सुरेंद्र गुळवी, बाळा शेलार व इतर सर्व पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या, युवा वर्ग, पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिव तानाजीभाऊ मोरे व अध्यक्ष सुजितभाई ढोले व इतर सर्वांनी आपले मनोगत व्यक्त करून संघ संघटनेचे उद्देश सांगितले. नंतर महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या महिलांनी आज हळदी कुंकवाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन होम मिनिस्टर हे मनोहर तरे यांनी.
महाराष्ट्र राज्याचा एक तरुणांचं खंबीर नेतृत्व देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचं एक ठाण्या वाघ अर्थातच रायझिंग स्टार भुगवतात आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत विचारधारा पोहोचवणाऱ्या ह्या युवकाला देऊया त्याच्या कार्याबद्दल विनंती की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. सन्माननीय ज्ञानेश्वर शिर्के साहेबांना विनंती आपण प्रास्ताविक सादर करावं.
उपस्थित सर्वांना जय देवा. आणि देवा ग्रुप कामगार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय सुजित पप्याभाई ढोले, फाउंडेशनचे सचिव सन्माननीय तानाजीभाऊ मोरे, संदीपजी ठाकरे, अनुज ढोले, नितेश कासार, दिनेश पाटील, अनिकेत सपाट, अश्विनी ढोले, मनीषा मोरे, भूषण मोरे, दीपक गायकवाड. थोडक्यात वर्णन करतो की आतापर्यंत सेवेचे काम करताना अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सेवा आपल्याला दिलेल्या आहेत ते देवा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून. त्यानंतर अनेक रुग्णांना रक्ताची आवश्यकता लागल्यानंतर रक्तदान विभागाच्या माध्यमातून अनेक जणांना मोफत मोफत असं रक्तदान रक्त दिलं गेलं आहे. अनेक जणांना शासकीय, निमशासकीय आणि खाजगी रुग्णालयामध्ये ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला गेला आहे. शालेय विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप करताना या महाराष्ट्रामध्ये सर्वात अग्रगण्य स्थान असेल तर ते देवा ग्रुप परिवाराचं असेल, देवा ग्रुप संघटनेचं असेल, देवा ग्रुप फाउंडेशनचं असेल.
आहे. देवा ग्रुप संघटना हा एक विचार आहे जो अन्यायाच्या विरुद्ध लढतो. जे ही गोरगरीब जनता आहे किंवा गोरगरीब लोक आहेत त्यांच्या विरुद्ध म्हणजे जनतेवरती विरुद्ध जे लोकांनी चुकीचे कामं केले आहेत, त्यांच्यावरती जे अन्याय केलेले आहेत त्यांच्या विरुद्ध लढणारी ही संस्था आहे. आणि ही संस्था आज म्हणजे मला आज बारा वर्ष झाले या संस्थेमध्ये. मी खूप लहान होतो तेव्हापासून मी या संस्थेला जुडलेलो आहे.
गेले दोन हजार आठ पासून देवा ग्रुप फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून अनेक शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात भरीव असे योगदान या देवा ग्रुप संघटनेचे आहे. ते विद्यार्थ्यांचे ॲडमिशनचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, इथे कामगारांचे तर फार मोठे प्रश्न आहेत. कारण की राजकीय नेते जे आहेत ना ते कुठेतरी त्यांचं ध्येय साधतात व कामगार इथला हा दुर्लक्षित होतो. इथे कामगारांना काय केलं जातं, परमनंट बेसवर भरती न करता कामगारांना टेम्पररी बेसवर भरती केलं जातं. तीन महिन्यात सहा महिन्यामध्ये बेसच्या काही ह्याच्या माध्यमातून त्यांना कमी केलं जातं, ब्रेक दिला जातो आणि कमी केलं जातं. कामगारांना पगार दिला जात नाही वेळेवर. या सर्वांच्या विरोधात देवा ग्रुप संघटना ही आवाज उठवत आहे. अनेक कामगार आज एकही असा कामगार नाही की देवा ग्रुप संघटनेच्या ऑफिसला आला आणि त्याचे ते प्रश्न सुटले नाही. आज आपल्याला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला जिल्हा सोडून बाहेरच जावं लागतं. त्यामुळे पुढील काही काळात देवा ग्रुप संघटना शिक्षण क्षेत्रात इथे भरीव असं काम करेल. इथे आज अनेक प्रश्न आहेत जे मी देवा ग्रुपच्या इथे कार्यकर्त्यांना एक आव्हान करतो की कार्यकर्ता मेळावा आपण त्यासाठी आज आयोजित केला आहे की आपल्या आजूबाजूचे प्रश्न काय आहेत, कोणत्या नजरेने त्या प्रश्नांकडे बघितले पाहिजे. म्हणजे आपल्या इथले शासकीय जे अधिकारी आहेत, उदाहरणार्थ ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमध्ये जेवढे कामं ज्या सामान्य माणसांसाठी जे कामं असतात ती सामान्य माणसांना त्याचा लाभ मिळतो का, घरकुलाचा लाभ मिळतो का, सामान्य गावात आपल्या गटारांची व्यवस्था व्यवस्थित आहे का, हे प्रश्न देवा ग्रुपच्या युवा कार्यकर्त्यांनी उचलून धरले पाहिजेत. आपण सैनिकांच्या ज्यांच्या जीवावर आपण सुरक्षित राहतो, ज्यांच्या जीवावर आपला देश सुरक्षित आहे, ते आपण तीन वर्षापूर्वी मनोज भाऊ देसले यांच्या माध्यमातून आयोजित केले होते. तसेच सन्माननीय अध्यक्ष ठाणे जिल्ह्याचे देवा ग्रुपचे अध्यक्ष मनोज भाऊ देसले यांच्या माध्यमातून आपण युवकांना हेल्मेट वाटप करण्याचे काम केले होते.
आणि त्या रोपट्याचा आज हा वटवृक्ष झालेला आपण पाहतो. आणि हा वटवृक्ष करण्यामागे या शाखा आज पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देवा ग्रुप ठाणे नाही तर देवा ग्रुप फाउंडेशन भारत या नावाने ओळखली जाते आणि त्याच्या शाखा पूर्ण भारतभर पसरल्या आहेत. हा जो आपला जनसमुदाय दिसतोय तो असाच आलेला नाहीये. जव्हार मोखाडा इथून लोक आलीत, इकडनं पुन्हा सांगलीवरून लोक आलीत, तर ते फक्त देवा ग्रुपच्या नावाने नाही आली, तर कुठेतरी त्यांना वाटत असेल की आपल्या अन्यायाला इथेच आपल्याला न्याय मिळेल, आपली जे प्रश्न आहे ते इथेच सोडवले जातील, म्हणून एवढा वेळ इथे तग धरून बसलेली आहेत ही लोक. बघा, एखादा व्यक्ती जेव्हा एखादी संघटना उभा करतो आणि ती संघटना एक व्यक्ती असल्यासारखे काम करते तेव्हा असला जे सुंदर रूप आपल्याला पाहायला मिळतं.
बसलेलं आहे मान्यवरांची, हे मी या ठिकाणी सांगतोय, कारण हा जो मेळावा आहे हा इलेक्शन निवडणुका आल्यात म्हणून नाही, हे पत्रकार बंधूंना माझं सांगणं आहे. आमचं नियोजन आहे वर्षभराचं की येत्या या पालघर जिल्ह्यात नव्हे तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतभर जे युवक आहेत, आज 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 आपण बघू की प्लंबर, सुतार कामगार, इलेक्ट्रिशियन हे कोण आहेत? परप्रांतीय म्हणजे दुसऱ्या प्रांतातून, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असतील, या ठिकाणचे प्लंबर तुम्ही बघा, बोलवा, सगळे हे उत्तर प्रदेश किंवा मध्य प्रदेशमधले आहेत. आपल्या महाराष्ट्रातला, आपल्या तालुक्यातला बारावी झालेला, ग्रॅज्युएशन झालेला मुलगा का इलेक्ट्रिशियन होऊ शकत नाही, का प्लंबिंग करू शकत नाही? मोठमोठ्या बिल्डिंग होतात या ठिकाणी, त्यांना रोजगार मिळू शकतो. म्हणून मी अनुज भाऊंना या मेळाव्याच्या अनुषंगाने सांगेन की या पुढे हे निवडणुकीचा काल गेल्यानंतर युवकांचं मार्गदर्शन शिबिर या पद्धतीने आपण लावूया आणि युवकांना रो-, रोजगार हा कसा मिळेल हे आपण या ठिकाणी मेळाव्याच्या अनुषंगाने मी या ठिकाणी सांगतोय. आणि तब्बल वर्षभरामध्ये महिलांना स्वयंरोजगार कसा मिळेल.
तर सक्रिय कार्यकर्ता सन्मान कार्यक्रम आपण लगेच सुरू करत आहोत. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. मी ज्या सत्कार मूर्तीची नावं घेतो त्यांना विनंती, आपण लवकर स्टेजवर यायचं आहे. श्री हेमंत मोरे, विलास जो कुर्जे तालुका विक्रम आहे, कुमार सुशांत कोश, धन्यवाद.
संघटन काय आहे, संघटनेत त्याची ताकद काय आहे आणि कुठलाही विषय, कुठलाही सामाजिक प्रश्न संस घरगुती वादविवाद हे जे काही आहेत हे जेव्हा तुम्ही एकवटता, संघटन होतं तेव्हाच त्याची ताकद कळते. मग ते इलेक्शन असू दे, संघटना देशाला दाखवायचं असू दे, नाही तर ते पुरुषांना दाखवायचं असू दे. पुरुषांना हा वैयक्तिक असा मी कोणावर आरोप किंवा हे करत नाहीये, पण जे अत्याचार महिलांवर होतात तर त्यांच्यासाठी त्यांनी ठाम राहिलं पाहिजे, हे माझं व्यक्तिगत महत्त्व आहे. मीटिंग्स होतात तेव्हा हेच विषय होतात की महिलांसाठी आपण काय करू शकतो, कायदेविषयक असू दे, त्यांचे घरगुती कामाविषयक असू दे, त्यांना मुलांना सांभाळून काही करता आलं तरी करता करायचंय, पण तुमच्याकडनंही तुमचे प्रश्न मांडले गेले पाहिजेत, त्याशिवाय ते काम करू शकणार नाहीयेत.
मी उपस्थित असलेल्या माता भगिनी, विशेष करून युवा पिढीला आव्हान करतो का देवा ग्रुप संघटना प्रत्येक गावागावात पोचली पाहिजे, लोकांच्या अन्यायाविरोधात आपण लढलो पाहिजे. मी सर्वांना आव्हान करतो, विशेष युवा पिढीला, आपल्याला अन्यायाविरुद्ध विरुद्ध लढायचं आहे, लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे. अशी शिकवण आपल्याला पहिल्यापासून आपले वरिष्ठ असतील हे देत आल्यात आणि हेच आपल्याला वारसा घ्यायचा आहे. दोन शब्द इथेच संपवतो. जय देवा.
देवा ग्रुप संघटना ही खूप काही मोजक्या याच्यामध्ये आम्ही एक दहा पंधरा जणांनी चालू केलेली संघटना होती. वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येने वाढत जाईल, पण खरोखर देवाबाईचा आशीर्वाद आहे. कारण ही संघटना आपण एक दोन जिल्ह्यांपुरती स्थापन केली होती, पण ती जी वाढत गेली ती अजून सुद्धा आम्हाला वाटत नाही का हे पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गेले. म्हणजे कर्नाटक असो, गुज गुजरातमध्ये असो किंवा यू पी एम पीमध्ये सुद्धा संघटना आहे. पण आपण आम्ही हे कार्यकर्ते अजून परत तिथपर्यंत पोचलो नाही, खूप जिल्ह्यामध्ये पोचलो नाही, तरी सुद्धा आपली संघटना एवढी वाढत गेली. खूप अभिमान वाटतो मला या संघटनेत काम करताना, कारण युवा पिढी खूप जोमालून साथ देत आहे. कारण संघटनेमध्ये काम करत असताना फाउंडेशनचा आपण जो वसा घेतलेला आहे त्या वसामध्ये काही गरजू लोकांना जी हाक आली तर ती आपलं कार्यकर्ता नेहमी धावत जात असतात. एक ठाण्यामधला एक प्रसंग सांगतो. एक कल्याणमधले डॉक्टर महिला होत्या, त्यांनी मला एक कॉल केला तर मला खूप अर्जंट, अक्षरशः त्या रडत होत्या. मी बोललो एवढ्या मोठ्या डॉक्टर त्या रडतात, त्यांना प्ला पाच ब्लड बॅगांची आवश्यकता होती.
त्या आवश्यकतेसाठी त्यांनी खूप विनंती केली. मी म्हणलं काही घाबरू नका, तुम्हाला दहा मिनिटात तिथं मुलं आपले कार्यकर्ते पोचतील. तिथल्या ठाण्यातल्या कार्यकर्त्यांना फोन केलं, खरोखर पंधरा वीस मिनिटात तिथं पोचले आणि त्यांनी एवढा आभार मानले. म्हणजे हीच देवा ग्रुपची ताकद आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात फिरताना सुद्धा कुठल्या धासधक्कीने फिरत जाऊ नका, कारण आपला कार्यकर्ता प्रत्येक गावोगावी आणि प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला मदतीसाठी धावेल. बोलासारखं राहिलं नाही, एवढं मोठं कार्यकर्ते आमचे तयार झालेले आहेत. म्हणून यांना आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये कशी ताकद निर्माण द्यायची हे आम्ही आता कार्यशाळा उभारणार आहेत. प्रत्येक तालुक्यात आणि गावागावामध्ये कार्यशाळा उभा करून प्रत्येक कार्यकर्त्याला कसा पद्धतीने घडवायचं हे शिक्षण देणार आहेत. महिलांचं खूप काही विषय असतात, मुली शाळेमध्ये जातात, काही गोष्टी त्यांना त्रास होत असतात, बऱ्याच गोष्टी अशा संकट येतात, पण त्यांना आम्हाला आव्हान आहे सांगायचं का तुम्ही देवा ग्रुपचं नाव घ्या, ते नावातच तुमचं तिथला प्रश्न सुटून जातो. देवा ग्रुपची एक ताकद आहे, म्हणून तुम्ही महिलांना कधीही घाबरू नका. आम्ही तुमच्या साथीला आहे, भावाप्रमाणे उभे राहणार आहेत. असंच कार्य तुम्ही आम्ही करत आहेत, आम्हाला साथ देत राहा, आम्ही नक्की तुमचं साथीला साथ देत राहू.
भाषण करणारच नव्हतो आणि तसं पण भाषण म्हणा येत नाही, कुठल्याच कार्यक्रमाला कधी केलेलं नाही. सर्वात प्रथम भाषणाचं कारण म्हणजे एकच, आता त्या पुण्याच्या ताई बोलल्या आणि आता डॉक्टर बोलले, महिलांसाठी काहीतरी करा. पण जेव्हा महिला आम्हाला सांगतील ताई तेव्हा आम्हाला समजेल ना. फक्त एकच कॉल करा देवा ग्रुपला, जी महिला असो का कोण कोणी असो त्याच्यावर अन्याय होतो, त्यासाठी देवा ग्रुप धावून येणार. काय एवढा वेळ तुमचा घेत नाही, बाकीचं काय सांगितलं नाही माझ्या देवा ग्रुपच्या अख्ख्या मुलांनी. जय देवा. फक्त एकच लास्ट बोलतो, माझ्या पुस्तकातलं एक पान काय फाटलं, त्यांना वाटलं मी संपलो. अरे मी कालही संपलो नव्हतो ना आजही संपणार नाही. जय देवा.
हो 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 हो, जोरदार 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 टाळ्या. व्यासपीठ मागे व्हा वहीन, वहीन थोडे मागे व्हा. हळदी कुंकू झाले त्यांचा. हा घ्या. हा एकीने बरोबर चाललेलं आहे. चला बरोबर, रांग पण बरोबर लावलेली आहे. नाही नाही बरोबर बरोबर आहे बरोबर आहे. हळदी कुंकू करून डायरेक्ट इकडे साडी द्यायला तुम्ही तुम्ही हळदी कुंकू करूच नका, साडी द्या फटाफट. यस, हा साडी द्यायला थांबा. सर्व महिला भगिनींसाठी आज ही मायेची प्रेमाची भेट हळदी कुंकूच्या निमित्ताने भेट दिली जात आहे. सर्व महिलांचे हार्दिक आभार. महिला देखील भरपूर आहेत, रांग पटापट पुढे सरकवा.
हळदी कुंकुवाच्या फाउंडेशन बरोबर अगदी एकदम वेळेवर आणि रांगेमध्ये आपण येत आहात. विनंती एवढीच राहील, आता हळदी कुंकू प्रत्येकीने सगळ्यांना करू नका, एक झाल्यानंतर पुढे सरका.
एक मे कामगार दिन निमित्ताने आयोजित केला होता, पण काही कारणास्तव आम्हाला परमिशनमुळे काय झालं नाही, त्यामुळे आम्ही हा ही तारीख घेतली आहे आणि हा असाच मेळावा दरवर्षीप्रमाणे आम्ही साजरा करणार आहे.
अ, देवा ग्रुप फाउंडेशननी जो कार्यक्रम आज जो राबवला आहे, महिलांचा कार्यक्रम असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, अ, याच्यामध्ये काय अ, राजकीय अ, काय विशेष आहे का त्याविषयी काय?
नाही, असं काय नाही. जसं मेळाव्याचं प्रश्न येत गेले, मॅसेज गेले, तसं बरेच अधिकारी, कार्यकर्ते किंवा राजकीय नेते यांनी खूप कॉल केले, विचारणपूस केली, कारण तो वातावरण राजकीय चालू आहे, ते विचारण्याचं काम त्यांचं आहे. आपल्याकडे युवा ताकद सगळे असल्यामुळे साहजिकपणाने नेते मंडळी विचारणार.
देवा ग्रुप एकूण किती म्हणजे ह्याच्यामध्ये आहे? म्हणजे आता समजा म्हणजे महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस म्हणजे हे आहेत, तर म्हणजे नेमके म्हणजे तुमचे अध्यक्ष किती आहेत आणि म्हणजे कुठल्या स्टाईलने म्हणजे तुम्ही काम करता?
देवा ग्रुपचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, छत्तीस जिल्ह्यामध्ये देवा ग्रुप हा संघटना आहे आमची आणि कार्यरत कामं करत असतात. कोरोनात तर खूप भयानक कामं केली, म्हणजे प्लाझ्मा भेटत नव्हता या ठिकाणी देवा ग्रुप उभा करायचा प्लाझ्मा, ब्लड तर तर खूपच झाले, पण प्लाझ्मा ही भेटत नव्हती, ती आपले कार्यकर्त्यांनी जमा केली.
या मेळाव्याला जो देवा ग्रुपचे जे सर्व कार्यकर्ता आले, अनुज ढोले, तुम्ही जो भाषण केला आणि युवा नेत्यांसाठी आणि युवा मुलांसाठी अजून त्यांच्यासाठी काय आवाहन कराल तुम्ही?
युवा पिढीला मी एकच आवाहन करतो की देवा ग्रुप संघटनेचे सभासद व्हा. जिथे अन्याय होईल तिथे देवा ग्रुप त्वरित पोचेल आणि त्वरित तिथे न्याय भेटेल, ही मी सर्वांना आश्वासन देतो.
जे आहेत शिक्षण, आरोग्य आणि इतर समस्या आहेत त्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार आहेत. कारण देवा असेल हे सुद्धा आम्ही उभारण्याचं ध्येय धरलेलं आहे.
हॉस्पिटल बांधण्याचं काय तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे, त्याच्याबद्दल काय बोलू?
शंभर टक्के आम्ही करणार आहेत. आता मुरबाडमधून एक कार्यकर्त्यांनी आमच्या संदीप भाऊ मोरे यांनी आवाहन केलं का मी स्व म्हणजे त्यांनी हे सर्व चित्र बघितलं का मी माझी स्वतःची जागा एक अधिकारी स्थापन करण्यासाठी तुम्हाला देत आहे, तर मी त्यांचं पण संदीप भाऊंचा आभार मानतो. ते जागा आपल्याला शंभर टक्के स्वतःची जमीन हे आपल्यासाठी दान करत आहे.
धन्यवाद.